गणेशोत्सव धुमधडाक्यात संपला की वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे. मात्र यंदा कोरोनामुळे सर्वच सण उत्सवांवर त्याचा परिणाम पडला आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा एक परंपरेचा भाग आहे. शारदीय नवरात्राला दुर्गादेवीचे नवरात्र असे म्हणतात. या नवरात्रखेरीज चैत्र ते फाल्गुन या मराठी बारा महिन्याच्या काळात चार वेगवेगळी नवरात्रे साजरी केली जातात. नवरात्रीच्या या सणाला खूप मोठी परंपरा असून तब्बल तीन हजार वर्षापासून हा सण आपल्या येथे साजरा केला जातो.
सिन्नर शहरातील ग्रामदैवत गावाबाहेरील भगवती देवी मंदिरात शारदीय navratroutsaवास प्रारंभ करण्यात आला. याच नऊ दिवसात या ठिकाणी दररोज नवीन माळ चढवली जाते. या उत्सवाशी निगडीत अनेक पौराणिक कथा आहेत. महिषासुराचा वध करणाऱ्या महिषासुरमर्दिनीचा हा उत्सवही यामागील प्रमुख संकल्पना. रावणावर प्रभू रामचंद्रांनी विजय मिळवला तो विजयादशमीला. प्रतिपदा ते विजयादशमी या कालावधीत विविध गुणांची जोपासना समाजात व्हावी या उदात्त हेतूने या उत्सवाचे रूप आहे. देवीच्या उत्सवाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीने स्त्रीशक्तीची उपासना केली जाते. सरस्वती, दुर्गा, काली ही स्त्रीशक्तीची प्रमुख रूपे. महन्मंगलम मातृरूपी पार्वती, कलासक्त गौरी अशा अनेक रूपात तिची आराधना केली जाते. संपूर्ण भारतवर्षात देवीची एक्कावन्न शक्तिपीठे असून त्यापैकी साडेतीन पीठ महाराष्ट्रात आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरगडची रेणुका ही तीन पूर्णपीठे व वणीची सप्तशृंगी निवासिनी हे अर्धपीठ. महिषासुराचा वध केल्यानंतर काही काळच आदिशक्ती येथे विसावली होती, त्यामुळे हे अर्धपीठ मानले जाते. नवरात्र म्हणजे नऊ दिवस किंवा नऊ माळा असंच सर्वच गृहीत धरले जाते, परंतु प्रत्यक्षात ते तसे नसून तिथीचा क्षय आणि वृद्धी यामुळे कधी आठ किंवा दहा दिवस नवरात्र असे. नऊ दिवस किंवा रात्रीचा कुळाचार असा या शब्दाचा अर्थ नाही, तर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून महानवमीपर्यंत दुर्गादेवीला उद्देशून करावयाचे कर्म म्हणजे नवरात्र होय. शारदीय नवरात्रात घटस्थापना हा मुख्य विधी असतो. एक मातीची वेदी अर्थात ओटी करतात आणि त्यावर घट स्थापन करून त्या घटाखालील नवान्ने नऊ धान्य पेरतात. शेजारी अखंड नंदादीप तेवत ठेवतात. नंदादीप हे ज्ञानमयी देवीचे घर. पुष्पमाला मानवी जीवन शुभाचे बीजारोहण नवनिर्मितीचे प्रतीक आहे. त्या घटावरील पात्रात आपल्या कुलदेवतेची मूर्ती ठेवतात. नवरात्र उठेपर्यंत दररोज तिची पूजा करतात. तिच्यावर रोज एक याप्रमाणे झेंडूच्या किंवा तिळाच्या फुलांचा माळा सोडतात.
नऊ दिवस सप्तशक्तीचा पाठ, अष्टमी अगर नवमीला हवन, उपवास, नक्त किंवा एकभुक्त इत्यादी नियम, सुवासिनी, कुमारिका पूजन, भोजन इत्यादी धार्मिक कृत्य केली जातात. नऊ दिवस अखंड दीपाची स्थापना करतात व तो सतत तेवत राहील अशी दक्षता घेतात. व्यक्ती आणि समाज या दोघांसाठी दुर्गापूजा आणि नवरात्रामधून अत्यंत सकारात्मक संदेश मिळतो. दुर्गा मातेची उपासना म्हणजे केवळ मूर्तीची आराधना नव्हे, तर व्यक्तिगत, मानसिक आणि सामाजिक ऊर्जा प्राप्त करण्याची ती प्रक्रिया आहे. या कोरोना काळातही नवरात्र उत्सवाचा उत्साह भाविकांमध्ये कमी नसून केवळ मंदिरे बंद असल्याने भाविकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. शहरातील गावाबाहेरील भगवती देवी मंदिरातही घटस्थापनेची प्रक्रिया ही विधिवत पूर्ण करण्यात येऊन शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ करण्यात आला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. श्री भगवती देवी आरती मंडळ भाविकांचे हार्दिक स्वागत करीत आहे. कृपया यावर्षी यात्रा महोत्सव हा जोरात जल्लोषमध्ये साजरा होणार नाही. शांततेच्या पद्धतीने, शांत करोनाच्या प्रादुर्भावामुळं शांततेच्या प यांनी साजरा होणार आहे तो. आणि भाविकांनी गर्दी करू नका. आरती रोज होणार आहे, साडेआठ वाजता आरती होईल, परंतु पाचच लोकांना परवानगी असल्यामुळं कुठल्याही प्रकारच्या लोकांनी इथं गर्दी करू नका.
परिसर आणि सिन्नर ग्रामस्थ यांना भगवती देवी आरती मंडळ यांच्या वतीने नम्र निवेदन करण्यात येत आहे की आपण बघतो की नवरात्र उत्सवाला म्हणजे आपल्या देवीची अतिशय भव्य दिव्य अशी यात्रा आपण दरवर्षी आयोजित करत असतो. याही वर्षी खरं तर मंडळाच्या वतीने अशा प्रकारची यात्रा आयोजित करत करणारच होतो आपण, परंतु दुर्दैवाने सध्या जे काही कोविड नाईन्टीनचा जो प्रादुर्भाव आहे, या कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे आपल्याला यावर्षी जे काही शासकीय नियम आहेत या शासकीय नियमांना अनुसरून आपला यात्रोत्सव साजरा करावायचा आहे. त्यामुळे सर्व भाविकांना एक नम्र निवे आवाहन करण्यात येत आहे की भाविकांनी देवी मंदिर परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी करावायची नाही आहे, कारण यावेळेस कुठल्याही बाहेरच्या यात्रेला आपण परवानगी दिलेली नाही आहे. शिवाय या ठिकाणी जी काही आरती साजरी केली जाणार किंवा आरती होणार आहे त्या आरतीलासुद्धा शासकीय नियमांचे पालन करून फक्त पाचच भाविकांना परवानगी देण्यात आलेली आहे. आरती ही वेळेवरती होईल, त्यामुळे सर्व भाविकांनी या बाबतीत नोंद घ्यावायची आहे आणि विनाकारण देवी मंदिर परिसरामध्ये गर्दी करावायची नाही. मी आमच्या भगवती देवी आरती मंडळाच्या वतीने सर्व सिन्नर आणि सिन्नर परिसरातील देवीच्या भाविक भक्तांना या नवरात्रोत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री भगवती देवी आरती मंडळाच्या वतीने सिन्नरकरांना आव्हान करण्यात येते की आपण जे मंदिरामध्ये घट बसवतो ते यावर्षी कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे आपण आपल्या घरी बसवावेत. त्याचबरोबर मंदिरामध्ये यावर्षी आरती मंडळाच्या पाच सदस्यांना आरती करण्यास परवानगी देण्यात आल्यामुळे कोणीही मंदिराच्या परिसरात, मंदिराभोवती गर्दी करू नये. आपण आपल्या आई भवानीची आपल्या घरी मोठ्या उत्साहात साजरी करावी. त्याचबरोबर दोन टाईम जी सकाळ संध्याकाळ साडेआठ वाजता जी आरती होणार आहे ती आपल्याला एस सी एन चॅनलवर लाईव्ह दाखवण्यात येईल. आपण तिथे घरी बसून त्या आरतीचा लाभ घ्यावा ही श्री भगवती देवी आरती मंडळाच्या वतीने विनंती करण्यात आहे.
श्री भगवती देवी चरणी भगवती आरती मंडळाचा आणि सर्व भाविकांचा काय सांगायला साष्टांग दंडवत आणि सर्व लोकांसाठी चालू वर्षी जे कोरोनाचा जो प्रादुर्भाव झालेला आहे त्या त्याच्यासाठी सर्वांनी जपायला पाहिजे आणि देवी मंदिर परिसरात गर्दी न करता आपलं जे श्रद्धास्थान आहे त्याचं दर्शन घेऊन डायरेक्ट घरीच आपला उत्सव साजरा करावा देवीचा, एवढीच विनंती.
भगवती देवी मंदिर आरती मंडळ आम्हाला सर्व भावी भक्तांना ही विनंती आहे की कुणीही इथं परिसरात गर्दी करू नये आणि जो प्रशासनाने जे ठरवून दिलेले आहे आम्हाला की बुवा आरतीला पाच जणच आतमध्ये येतील, त्याच पद्धतीने आरती होईल आणि कुणीही आतमध्ये कृपया आतमध्ये येण्याचा आग्रह करू नये आणि बा गेटच्या बाहेरूनच दर्शन, देवीचं दर्शन घ्यावं.